हर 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 अखिल गुरव समाज संघटनेचा.
गुरव समाज संघटनेचे राज्याचे सर्व पदाधिकारी आज akole या ठिकाणी आले आणि महाराष्ट्रभरातील गुरव समाज आणि त्याचबरोबर इतरही समाज देवस्थान इनाम वर्ग तीनच्या ज्या जमिनी कसतो त्या संदर्भातले प्रश्न या ठिकाणी मांडले. akole ते लोणी जो लाँग मार्च झालेला होता आणि त्यापूर्वी नाशिक ते मुंबई जो लाँग मार्च झालेला होता त्याच्यामध्ये ह्या जमिनी कसणाऱ्यांच्या आणि ज्यांचा कब्जा होता परंतु काही कारणाने त्यांना विस्थापित केलं गेलं तर त्यांच्या हक्कांच्या बद्दलच्या मागण्या ह्या दोनही लाँग मार्चमध्ये उपस्थित करण्यात आलेल्या होत्या. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रश्नी आश्वासन दिलेलं होतं की याबद्दलचा कायदा तयार केला जाईल आणि जे कष्ट करतात त्यांच्या हक्कांचं संरक्षण केलं जाईल. दुर्दैवाने याबद्दल काहीही झालं नाही. याबद्दल सर्वच कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी राज्य सरकारच्या विरोधात तीव्र नापसंती व्यक्त केलेली आहे. आज निर्णय असा झाला आहे की महाराष्ट्रभरातील हे शेतकरी दहा जुलैपासून तर वीस जुलैपर्यंत हजारोच्या संख्येनं पत्र लिहून महसूल मंत्र्यांच्या लोणी या कार्यालयाला पाठवतील आणि या प्रश्नावर जर महसूल मंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला नाही तर आंदोलन करण्याची भूमिका शेतकरी घेतील असा इशारा राज्यभरातील एकवीस जिल्ह्यांमधले सगळेच शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पत्र पाठवून हा इशारा महसूल मंत्र्यांना देणार आहेत. आमदार विनोद निकोले जे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आहेत, आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांची तारीख मागितलेली आहे. त्या प्रकारचं निवेदन सुद्धा किसान सभेच्या वतीनं देण्यात आलंय आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अशोक ढवळे यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा करून या व इतर शेतकरी प्रश्नांच्या बद्दल वेळ मागितलेली आहे. पुढच्या सात आठ दिवसामध्ये ही वेळ देतो अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. या बैठकीमध्ये सुद्धा नक्कीच गुरव समाज संघटनेचे काही पदाधिकारी आम्ही सामील करून घेऊ आणि एकीकडे मंत्रालय स्तरावर मुख्यमंत्र्यांच्या दारामध्ये या मागण्यांना पुढे घेऊन जाणं आणि दुसऱ्या पातळीवर महाराष्ट्रभरातील सगळ्या देवस्थान इनाम जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांनी पत्र लिहून आंदोलनाचा इशारा थेट लोणीला महसूल मंत्र्यांना देणं असा निर्णय आजच्या पातळीवर झालेला आहे. यांनी जर प्रश्न सुटला नाही तर मग मात्र पुन्हा एकदा महसूल मंत्र्यांच्या दारामध्ये चूल पेटवण्याचं काम हे आम्हाला करावं लागेल. आमचा सिधा चुलीचं सगळं साहित्य हे घेऊन महाराष्ट्रभराचे हजारो शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या दारासमोर चूल पेटवण्याचं आंदोलन करतील आणि आमची चूल विझून देऊ नका असं साकडं महसूल मंत्र्यांना घालतील.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.